हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि आजच्या ब्लॉगला संध्याकाळपासून सुरुवात केलेली आहे. तर आजचा वार आहे शनिवार. तर ताईंनो, ही शनिवार हा व्हिडिओ जो आहे तो शनिवारचा आहे, तुम्हाला लेट येत आहे. त्याआधी मी रविवारचा व्हिडिओ पोस्ट केला होता संकष्टी चतुर्थीचा आणि हा एडिट करायचा राहिला होता, त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले नाही. तर शनिवारी संध्याकाळी ना कपडे वगैरे सकाळचे धुतले होते ना, ते संध्याकाळचं जे रुटीन आहे तेच माझं चालू आहे. झाडून लोटून करणं, स्वच्छता घरातली करणं आणि सकाळी धुतलेले कपडे संध्याकाळी काढून घड्या घालून वगैरे ठेवणं, ही संध्याकाळचं जे रुटीन आहे ना ते सगळी संध्याकाळचीच कामं माझी ही तर चालू आहेत. तर तुम्ही बरेच दिवस जर व्लॉग माझे पाहत असाल तर व्लॉगमध्ये बघत असाल तुम्ही शेतातले कामं चालू आहेत, घरातलीसुद्धा कामं चालू आहेत, उन्हाळी कामं चालू आहेत. सुट्ट्या लागल्यापासून आम्ही कुठेही फिरायला गेलेलो नाही आहे बाहेर ना. मी माहेरी गेलेली आहे. माहेरी तर मला दिवाळीतसुद्धा जायला मिळालं नाही आणि उन्हाळा आहे तर उन्हाळ्यात तर तिकडं खूप उन्हाळा असतो, तर त्यामुळे मी माहेरी गेलेली नाही आहे. मग मुलंसुद्धा कंटाळलेली आहेत ताईंनो. आणि मुलं तरी काय, आपणसुद्धा बारा महिने चोवीस तास जर कामच करत राहिलो तर कंटाळा येणारच ना. तर थोडा कंटाळा आलेला आहे. तर ना आता आम्ही आज जायचं ठरवलेलं आहे बाहेर. तर बाहेर कुठं जाणार आहे ताईंनो, तर असं कुठं फिरायला वगैरे जाणार नाही आहे मुक्कामी. फक्त आपलं एक मार्केट आहे. मार्केटमध्ये ना दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मेळा लागतो. तर मेळ्यामध्ये काय काय असतात, मोठमोठे पाळणे असतात, मोठमोठे गेम्स असतात. तर त्या गेम्स खेळायला किंवा मोठ्या माणसांनासुद्धा पाळण्यामध्ये त्या मोठ्या मोठ्या उंच उंच पाळण्यांमध्ये फिराय बसायला फिरायला आवडतं. तर असे बरेचसे ॲक्टिव्हिटीज एकाच ठिकाणी घेतले जातात, एकाच ठिकाणी सगळ्या गेम घेतले जातात. तर असा मेळा भरतो दरवर्षी आमच्याकडं. तर त्या मेळ्यामध्ये जायचं, मग तिथं Enjoy करायचं आणि मग येताना काहीतरी सटरफटर खाऊन यायचं, पाणीपुरी पुरी वगैरे असं ज्याला जे आवडेल ते, आईस्क्रीम. तर असं आजचं आमचं प्लॅनिंग आहे. तर कंटाळा तर भरपूर आलेला आहे आणि कुठंही जायचं नव्हतं, प्लॅनिंग अचानक झालेलं आहे. तर त्यामुळं काय झालं, सकाळी सकाळी मी ते केसांना ना भरपूर तेल लावलं होतं आणि आता मग फक्त जायचं आहे म्हणून केस धुणं योग्य नाही आहे ताईंनो. कारण कसं होतं माहिती आहे का, आपण जर सकाळी सकाळी लवकर केस धुतले तरच आपले केस जे आहेत ना ते हेल्दी राहतात. तुम्ही कधीही उठून जर तुम्ही दुपारच्या वेळेला केस धुतले तर ठीक आहे, एक चार वाजेपर्यंत ते व्यवस्थित वाळतात. पण जर तुम्ही चारच्या नंतर जर केस धुतले तर केसां म्हणजे केस वाळतही नाहीत आणि केसांचं आरोग्य व्यवस्थित राहत नाही. त्यामुळे मी शक्यतो संध्याकाळच्या वेळेला कधीच केस धुवत नाही. मग अगदी अर्जंट कुठेही जायचं असलं तरी तुम्हीसुद्धा हा नि जो रूल आहे ना तो फॉलो करा, बघा तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. कारण संध्याकाळच्या वेळेला कधीही केस धुवू नयेत आणि म्हणजे ते आपल्या केसांच्या आरोग्यासाठी चांगलं नसतं. त्यामुळे त्यामुळे मी केस धुतले नव्हते. तर मग आता काय बरं हेअरस्टाईल करायची चंपू चंपू केसांची, तर इकडे मी असं मस्त असा गोल आंबाडा पाडलेला आहे आणि हा जो मी ड्रेस घातलेला आहे मस्तपैकी असा वन पीस आहे, त्यावर छान असे मोठे मोठे कानातले आणि चापून अशी हेअरस्टाईल केलेली आहे. आता ही हेअरस्टाईल ना मोठमोठ्या हिरोईन्ससुद्धा करतात, तुम्ही पाहिले असाल किंवा मोठमोठ्या फॅन्सी ड्रेसवर सुद्धा अशा हेअरस्टाईल केल्या जातात. तर असो, आता तशीच मी हेअरस्टाईल केली होती आणि दिसत होती छान गोंडस. तर तुम्ही आता बघू शकता. तर किचन कट्टा वगैरे क्लीन करून घेतला होता, तुम्हाला दाखवलं मी, आणि असा काहीसा माझा लुक होता. तर आता इथे पोचलेलो आहोत आम्ही मेळ्यामध्ये आणि आता तुम्हाला ही पाळणे दिसत असतील तर भरपूर असे ॲक्टिव्हिटी आहेत इथं. तर ज्यांना ज्यांना बसायचं आहे तर त्यामध्ये आता या पाळण्यामध्ये बसणार आहेत. आता ह्या ना ह्याला बरंचसं काहीतरी नाव आहे, कपबशी पण एक असते. कपबशी म गेममध्ये मी एकदा बसले होते तर खूप जोरात ती कपबशी गरगर गरगर फिरते, अक्षरशः चक्कर येते, <laughs> एवढी मोठी ती कपबशी असते. पण हे कपबशीसारखंच आहे, फक्त ही गाडी आहे. तर ही गाडी ना इतक्या जोरात फिरते ना ताईंनो, आणि हे सगळं इलेक्ट्रिक सिटीवर चालतं, त्याच्यामुळं ना मला जरा भीतीच वाटते. मग असं वाटतं की नट वगैरे ढिल्ले असतील का काय. मी बसते, पण ह्या वर्षी माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी बसली नव्हते. जाऊन आयुष बसलेला आहे आणि एकाची पन्नास रुपये तिकीट आहे. म्हणजे वेगवेगळ्या पाळण्यांवर वेगवेगळ्या प्रकारच्या पाळण्यांवर आपण बसायचं, मग पन्नास रुपये साठ रुपये असे तिकीट असते. आता या बाजूला बघा देवांश ते याला काय म्हणतात, जम्पिंग जपांग असं काहीतरी म्हणतात, तर त्याच्यावर उड्या मारतोय. तर उड्या मारून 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 पोरांना काय खेळायचं आहे ते मुलं खेळतील आणि मग थकले की आम्ही घरी जाणार आहोत.
तर इथं देवांश ट्रेनमध्ये बसला होता. बऱ्याच दिवसांनी मुलांना बाहेर काढल्यामुळं ना मुलांना इकडं जाऊ का तिकडं जाऊ असं होत होतं. लगेच या ट्रेनमध्ये बसल्यानंतर लगेचच त्याला हेलिकॉप्टरमध्ये बसायचं होतं. तर एक दोन राऊंड मारल्यानंतर लगेचच तो उतरला होता आणि त्याला हेलिकॉप्टरमध्ये बसायचं होतं. तर इकडे मोठ्या पाळण्यामध्ये जी बसली होतीत ना ती सगळे आरडाओरडायला सुरुवात केली होती सगळ्यांनी. इतक्या जोरात ते फिरत होतं, ते बघूनच चक्कर येत होती. बसल्यानंतर तर विचारायलाच नको, हालतच बेकार. आणि हे हेलिकॉप्टर जे आहे ना तर ते सेफ होतं, पण ते हाताने चालवायचं होतं. खूप म्हणजे हे पण इलेक्ट्रिकवर नव्हतं, हे हाताने चालवत होते या मावशी. ज्या बाकीचे ज्या गेम्स होत्यात ना त्या सगळ्या इलेक्ट्रिकवर होत्या. कंपनी द्यायला मी इथे आहे ड्रॅगन ट्रेन आहे, ड्रॅगन ट्रेनमध्ये बसलो होतो. ती पण अशी फारशी काय उंच नव्हती आणि भीतीदायक नव्हतं. आणि थोडासा कॅमेरा वगैरे हँडल करता येत होता मला, इतकी काही फास्ट नव्हती, त्यामुळे थोडंसं शूट घेतलेलं आहे मी ते. हां, ते थोडंसं जरा दोन तीन फूट जरा उंचीवर होतं, पण एवढं काही म्हणजे भीतीदायक नव्हतं. तर त्यामुळं थोडंसं इथलं शूटिंग घेतलेलं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर तिकडनं आल्यानंतर लगेच आम्ही बोट चालवायला बसलो होतो. तर बोट चालवायला घेतलेली आहे. म्हणजे जे जे काही उन्हाळ्यामध्ये करायला मिळालेलं नाही आहे, म्हणजे पाण्याच्या ठिकाणी जायला मिळालं नाही आहे, परत कुठे फिरायला मिळालं नाही, ती सगळी मजा आम्ही एकाच दिवशी करून घेतलेली आहे.
मजा आली का?
तर इथं मी थोडेफार खेळणे बघितलेले आहेत मुलांसाठी. अशी लाईटीची भिंगरी आहे ती एक घेतलेली आहे, एक पिपाणी घेतलेली आहे. तर अशी छोटी मोठी खेळणी कुठं मिळतात सहसा, हल्ली मिळत नाही. अशी मेळ्यांमध्ये वगैरे बघायला मिळतात, नाहीतर मोठमोठ्या दुकानांमध्ये क्वालिटीची खेळणी असतात, ती आपण तर नेहमीच घेतो. तर असं छोटीशी भिंगरी इथे फिरणारी, जी लाईटीवर फिरणारी भिंगरी आहे ना, चावी दोन फिरणारी, तर ती मी देवांसाठी इथे घेतलेली आहे. तर खूप सारी मज्जा करून झाली, भरपूर पाळण्यांमध्ये बसून झालेलं आहे, खेळणी खरेदी करून झालेले आहेत आणि आत्ता इथे पोटपूजा करण्यासाठी आलेलो आहोत. तर आता इथे पहिल्यांदा ना मोमोज ऑर्डर केलेले आहे. मला तर पाणीपुरी खायची होती, पण पाणीपुरी संपली होती मी जायपर्यंत. मग फक्त एक भेळ घेतली, पण भेळ खाण्याची काही इच्छा नव्हती. मोमोज घेतलेले आहेत इथे. तर म्हटलं चला ट्राय करूया मोमोज. तर थोडेफार मुलांनीसुद्धा खाल्ले होते आणि मी सुद्धा खाल्लेली आहे. आजूबाजूला चायनीज भेळ वगैरे भरपूर असं होतं. चायनीज भेळ खाल्ली होती मी, तर ती काही एवढी व्यवस्थित लागली नाही, मला आव आवडली नाही. मोमोज जरा ठीकठाक लागले आणि पण पाणीपुरी वगैरे खाण्यामध्ये ना खरंच एक वेगळीच मज्जा असते. तर असो ताईंनो, तर येताना ना मी पाण्याच्या बाटल्या घेऊन आली होती पर्समध्ये. कुठेही गेली तरी माझी ही पर्स माझ्याबरोबर असते. मग त्यामध्ये मुलांचा छोटा मोठा खाऊ असतो, दोन तीन पाण्याच्या बाटल्या असतात छोट्या छोट्या, घराची चावी, म्हणजे असे महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी असतात या पर्समध्ये. जेव्हा कधी आपण बाहेर फिरायला निघणार आहोत तेव्हा. तर मी दोन बॉटल्स भरून घेऊन आले होते. आणि मुलांना कसं बाहेरचं पाणी जरी बिसलरीचं असलं तरीसुद्धा ते बाधतंच, त्यामुळे मग घरचं पाणी मी घेऊन आले होते. तर चला ताईंनो, मस्त गेला आजचा दिवस आणि आलेले आहे घरी. तर एक डोक्यावरचं ओझं आमच्या कमी झालेलं आहे, ते म्हणजे मुलं सतत ओरडत होती की कुठं नेलं नाही आम्हाला फिरायला, आम्ही कुठं गेलो नाही आहे, दिवाळीतसुद्धा गेलो नाही आणि उन्हाळ्यातसुद्धा जायला मिळालं नाही. तर आता मुलं असं म्हणणारसुद्धा नाही. थोडंसं चेंज, आता लवकरच शाळा चालू होणार आहेत, मग शाळेचे पुस्तकं बघा, युनिफॉर्म बघा, ह्या सगळ्या गडबडी म्हणजे गडबडच चालू होणार आहे, आता सुरुवातच होणार आहे रुटीनला. तर मग मुलांना पण सुट्ट्या मिळत नाहीत आधीमध्ये, फक्त आता रविवारी सुट्टी असते, शनिवारची सुद्धा सुट्टी नसते. तर त्यामुळं एकदा फिरवून आणलं तर बरं वाटतं मुलांना. मग एरवीसुद्धा मुलं कुठं हट्ट करत नाहीत जाण्या येण्याचासुद्धा, आणि आपल्यालाही वेळ मिळत नाही रोजच्या रुटीनमधून. तर आता इथे ना दुसऱ्या दिवशी लगेचच संकष्ट चतुर्थी होती, त्यामुळे ना मी इथं भात शिजत घातला होता. खरं तर मला डाळ भात खायचा होता, पण दादांना दही भात खायचा होता, म्हणून मग फक्त भात शिजत घातला होता आणि येताना दही घेऊन आलो होतो. तर आत्ता बरोबर साडे अकरा पावणे बारा वाजले होते. आम्ही पोहोचलोच होतो घरी सव्वा अकरा वाजता, उशीर झाला होता. आणि म्हटलं की आता बाराचं टायमिंग व्हायच्या आधी पटकन खाऊन घेतलं पाहिजे, कारण संकष्ट चतुर्थी आणि माझा उपवास चालू होतो. तर इथे आता मी दही भात खायला घेते. तर टेन टेन रुपीजवाले जे डबे आहेत ना तेच मी दह्याचे घेतलेले आहेत आणि आता दही भात पटकन खाऊन घेणार आहे. तर ताईंनो, असा होता आजचा साधा सिंपल ब्लॉग. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आता थोडंसं फ्रेश वाटेल मला आणि परत नव्याने ऊर्जा येईल पुन्हा एकदा छान छान ब्लॉग रुटीन शेअर करण्यासाठी, कारण येणं जाणं तर खरंच कुठं झालेलं नाही आहे. अधूनमधून आपल्या शेतातलीसुद्धा कामं निघत असतात आणि घरातलीसुद्धा कामं निघत असतात. तर असो, जराशी फिरून आल्यामुळे थोडासा चेंज. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.